लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निदासा, केशापासून सोडी थोडी मोकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी तारक संजीवनी जय देव जय देव.
त्रिभुवनी
बोले पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु बोले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाव. वंदनी चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अजिंक्य भावे ओवाळीन मने नमा.
पूजित
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा.
पाटाचं नाही. बरं. गणपती मोरया, गणपती मोरया, गणपती गणपती मोरया, गणपती मोरया, गणपती गणपती मोरया. आजच्या जागेवर ना.
भटजीच करायला पाहिजे.
तिथं नाही आरती म्हणायची.
इथं.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
लवकर या. आता गणपती बाप्पा चालले डायरेक्ट आता पुढच्या वर्षी.
मागं फिरायचं नाही ना, असंच मागं जायचं ना.
आ? हा, ते बी टाकून घ्यावं लागेल, पिशवीत आहे ना.
ganpati pappa
मोरया. चला चला.
त्यांच्यात घेत, ठीक आहे. चल रे कशी.
मोरया, लवकर या. ganpati pappa मंगल मूर्ती लवकर या. हा, तुला पण घे.
लवकर या.
ganpati pappa मोरया, मंगल मूर्ती लवकर या.
शिव म्हण की.
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया. लवकर या.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणेश गणेश. चालू.
ganpati pappa मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गणेश गणेश.
लवकर या. लवकर या. हा, हे चालायचं जास्त लागेल परत. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. लवकर या.
लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. ganpati pappa मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ganpati pappa मोरया. सुख करता
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वा शावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
घालीन लोटांगण वंदी राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
वंदे. गणपती गणपती मोरया.
या. मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
तुझ्या पुढल्या वर्षी
घंटी. लवकर या.
मोरया.
निवड दाखव.
ganpati pappa
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
निर्मले हात टाकू नका, निर्मल्यासाठी बकेट ठेवलेला आहे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya. मोरया.
गणेश गणेश
मोरया. मोरया. मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया. मोरया.
या साईडला, या साईडला जाऊ.
मोरया.
जाऊ पुढे, जाऊ पुढे, दोरीच्या पुढे जाऊ नका. पुढे जाऊ जरा.
चला. हॅलो.
वाटू दे की बाळा, नको येडम करू.
ठीक आहे, बोला की.
प्रसाद वाटायचा असतो.